गाईज, हे बघा, आम्ही निघालेलो आहोत आता बाप्पा आणायला आणि यांचा नुसता गोंगाट.
मग एक काम कर, मग आपण दोघं तिकडे रिक्षाला चला.
तर तशा तिकडे भूमिशा वगैरे.
नाश्ता घेऊन आलेला आहे.
हे बघा, आत्या गणपतीला या, त्यांचा पण असतो गणपती. बघा, आता आम्ही घेऊन चाललेलो आहोत. आता पोचलेलो आहोत मूर्ती आणायला आम्ही आणि आमची मूर्ती आहे बघा.
आता हराठी तुम्ही रिव्हील केलं ते.
बघा मूर्ती. अजून हे इथे पण आहे आमची आणि ही पण आहे बाप्पाची मूर्ती.
आणि हा आमचा क्यूट गणपती.
घेतली ना.
मला घ्यायची काय गरज होती?
चालेल.
काय माणसं.
मयुरी गजब की बेइज्जती.
हा ना, ते माईक ना स्पीकर बिकर सगळं भजन सामान घेऊन या. हा हेमंत नाही ना, कोण नाही. काम काम.
हम्म.
पान असं मांड.
पान उलट मांडलंय.
माझा एक फोटो करायचा.
बाबा आमचा बाप्पा.
येलो मध्ये लाव.
हा, ग्रीन ग्रीन.
चंदन सारखे वाटलं, येलो थोडासा येलो.
मी गाईज बाप्पा. बाबा आमचा निखिल.
बघा आमचा बाप्पा आलेला आहे गाईज. आणि पाऊस पण पडतो खूप, देवलाकडे आलेलो आहोत. मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. ए बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
श्री गजानन
महाराज की जय. मोरया मोरया
श्री गजानन महाराज की
जय.
जागी वचन नरेश.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
रडमध्ये गार्डन काढायचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
जागी वचन बोला रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मामा के गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय. मोरया.
हो, तुझे स्ट्रगल करताना व्हिडिओ काढ.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
श्री गजानन महाराज की उंदीर मामा के
जय. जय.
या. मोरया.
आदिबंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया, मंगल भालचंद्रा गौरी तनया बालचंद्रा श्री गणेशा, तू समुद्रा तू समुद्रा वरद करुणा अवघी प्रीती निलया आदिबंधू गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया.
गाईज, आमची मम्मी आता घेऊन आलेले आहे. हा.
देव मारो द्वारिका वालो, ए माधव तारी मेलडी रे तो राधे गोविंदा गोविंदा राधे गोविंदा.
राधे गोविंदा गोविंदा राधे गोविंदा. ए वाली नगरी वालो देव दरगालो, ए नारी नगरी वालो देव दरगालो, ए रावण आणि मेलडी देव राधे गोविंदा गोविंदा राधे गोविंदा राधे गोविंदा गोविंदा राधे गोविंदा.
काय नाही. ए गाणी कनेक्ट करा. ए तू शॉर्ट बनव, मी हे बनवते.
भवम काय भवम आराचा नाही का त्याला खाली आंबू आंबू आमचं वरती आहे. ए, बाबे.
बाळा टुडुन टुडुन. पार्वतीच्या बाला तुझ्या पायात बाळा, हारांच्या घालून माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज. गणपती आले, गणपती आले.
भरत बाईच्या गाडी
ये पण वरती ना, तुम्ही फिर.
आला आला.
येऊ दे, येऊ दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया.
श्री गजानन महाराज की उंदीर मामा.
जय.
की.
जय.
हे असा का नाही? चला.
आलेलं आहे फायनली बाप्पा आता आमच्या घरात. आणि हे बघा केवढी लोक आलेले आहेत गाईज.
आम्हाला नाश्ता का काय नाश्ता भूक लागली आहे.
हे बघा, आणि यांना नाश्त्याची भूक लागलेली आहे. तर हे बघा गाईज, हाय का काय? हे बघ छोटे छोटे गँग पण आले आणि अजून डेकोरेशन बाकी. आता बघा आमचे नाश्ते. बाप्पा मोरया रे चल तुम्हाला. आणि इथे बघा गाईज नाश्ता आणलेला आहे. हे बघा काकू वाटते आता सगळ्यांना नाश्ता गाईज. हे बघा गाईज वडापाव तर हरडलेले आहे. इथे बघा, हे बघा कसे हरडले. आमच्या बाप्पा आणलेला आहे. आणि आता आम्ही ना गुलाबजाम बनवायची तयारी करतो आणि आम्ही जेवायसाठी सगळ्यांना बनवलंय ना, तर ते तुम्हाला दाखवते. पुलाव बनवलाय आणि छोटी छोटी मुलं आहेत खूप घरी आणि त्यांचाच गोंगाट चालू आहे. हे बघा गाईज बनवायला घेतलेले आहेत गुलाबजाम. हे बघा गार्गी खोटं खोटं आलेले आहे. हे बघा,
गाई सांग आमच्या आत्या पण आहे.
गुलाबजामुन बनवत आहे आणि इकडे पण आणि आमची आत्या पण
मला नको
आणि इकडे गुलाबजामुन बनवतात.
ते बघा केवढी लोक बसलेले आहेत गुलाबजाम बनवायला. दीप, डॉरिस, मानसी, योगेश नाना, सानू आणि इथे आमची कल्पना आत्या पण बसले आणि छोटे चिल्लर जेवतात. आणि बाबा माझ्या मागे लागलाय. <laughs> हे बघा, आणि हे बघा यांचं काय चाललंय. पप्पा जेवतो हे बघ. आणि भवन बघा ऑपरेटिंग करतो. आणि आमच्या आत्या तिकडे तळत होती. हे बघा इथे तळायला घेतलेलं आहे आत्याने.
चालते.
हे बघा गुलाबजाम, गुलाबजाम तळते आणि यांचा बॅकग्राऊंड व्हॉइस आहे खूप. हे बघा. आणि इथे बघा गाईज बिर्याणी बनवलेली आहे, म्हणजे पुलाव बनवलाय. आणि हे बघा जेवायला बसलाय.
ए पापड आण गो.
ही बघा मामासोबत जेवते आणि हा बघा हराड्या जेवतात.
हो.
याला पक्की बारकी पोरं आवडतात.
हो मग.
आणि इथे बघा गाईज गोंगाट,
अरे आता आवाज नाही बदलायचा, तुझ्या पण काम आहे.
पागल झालेत पक्के. आजू हे बघा गाईज आणि आमचं हे बघा डेकोरेशन.